जत शहरातील वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याने यल्लम्मा देवी यात्रेला येणाऱ्या भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सोलनकर चौकात पोलिसांचा बंदोबस्त नसल्याने वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्याने रस्त्यांवर अक्षरशः कोंडी तांडव सुरू आहे. या चौकात एकही पोलीस नसल्याने स्थानिक नागरिकच पुढाकार घेऊन वाहतुकीला शिस्त लावण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. ट्रॅफिक पोलीस शहराबाहेर थांबून नेमकी कोणत्या वाहतुकीला शिस्त लावतायत असा संतप्त सवाल जतकरांकडून उपस्थित केला जातोय.